दरम्यान शिवसेनेतील फुटीनंतर मुंबईतील लोकसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगलाय आणि यापैकीच दक्षिण मध्य मुंबईत rahul shewale विरुद्ध anil desai यांच्यात प्रतिष्ठेची लढत होते. दरम्यान दक्षिण मध्य मुंबईच्या या लढतीला आता बाळासाहेबांची विचारधारा विरुद्ध बाळासाहेबांचा वारसा असं स्वरूप आलेलं आहे.
शिवसेनेतील फुटीनंतर मुंबईतील लोकसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगलाय. यापैकीच दक्षिण मध्य मुंबईत rahul shewale विरुद्ध anil desai यांच्यात प्रतिष्ठेची लढत होतीये. दरम्यान दक्षिण मध्य मुंबईच्या या लढतीला आता बाळासाहेबांची विचारधारा विरुद्ध बाळासाहेबांचा वारसा असं स्वरूप आलंय.
आता पण जी लढाई आहे ती शिवसेना प्रमुखांच्या विचारांच्या विरुद्ध काँग्रेसच्या विचार, कारण उबाठाचे जे उमेदवार आहेत त्यांनी काँग्रेसची या ठिकाणी मदत घेतलेली आहे आणि उबाठा एक दाखवण्यापुरता एक चेहरा आहे. खरी काँग्रेसबरोबरच आमची लढाई आहे आणि काँग्रेसच्या विचार, आणि त्यांना आम्ही दोन वेळा या ठिकाणी पराभूत केलेलं आहे. त्यामुळे हा मतदारसंघ हा काँग्रेसच्या विचारांचा नाही, हा मतदारसंघ शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा, भारतीय घटना शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा आहे आणि या दोन्ही विचारांचा सन्मान करणारे मतदार या ठिकाणी आणि या विचारांचा आदर्श घेऊन मी काम करतो, म्हणून या ठिकाणची लोकं माझ्या पाठीशी आहेत.
प्रत्येक निवडणुकीच्या लढाईला महत्त्व असतं. आज आम्ही इथे या संपूर्ण याच्यामध्ये शिवसेना व उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, आमचे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आमच्याबरोबर आप पार्टी आहे, समाजवादी पार्टी आहे, या आणि समविचारी पक्ष, त्यामुळे हे सगळी लोक, सगळे पक्ष इंडिया आघाडी गठबंधन मजबूत करून चांगल्या रीतीने पुढे जातात.
तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल.
उद्धव ठाकरेंना कोणत्याही परिस्थितीत दक्षिण मध्य मुंबईची जागा जिंकायची आहे. शिवसेनेतील फुटीनंतर पक्ष आणि धनुष्यबाणाचं चिन्ह एकनाथ शिंदेंना मिळालं, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत ठाकरेंना मुंबई काबीज करायची आहे. दुसरीकडे मुंबईतून ठाकरेंच्या सेनेला हद्दपार करण्यासाठी स्वतः पंतप्रधान मोदी मैदानात उतरलेत.
निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरेंकडनं पक्ष आणि चिन्ह हे जरी काढून घेतलं असलं तरी शिवाजी पार्कपासनं हाकेच्या अंतरावर असलेली ही इमारत मात्र उद्धव ठाकरेंच्या ताब्यात आहे. नियतीचा खेळ बघा की दक्षिण मध्य मुंबईत असलेली शिवसेना भवन ही इमारत जरी उद्धव ठाकरेंकडे असली तरी मात्र rahul shewale जे इथले खासदार आहेत ते मात्र शिंदेसोबत आहेत.
rahul shewale दक्षिण मध्य मुंबईतून सलग 2 वेळा शिवसेनेच्या तिकिटावर खासदार झालेत. मात्र शिवसेनेतील फुटीनंतर त्यांनी शिंदे गटाची वाट धरली. राहुल शेवाळेंना पराभूत करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी त्यांचे विश्वासू anil desai यांना मैदानात उतरवलंय.
एकदम अत्यंत चांगला प्रतिसाद या संपूर्ण मतदारसंघात मला मिळाला, कारण आम्ही जी भूमिका घेतली माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची, त्याच्यानंतर पहिल्यांदाच ही निवडणूक होती आहे. त्यामुळे जनतेच्या मनात कौल काय असेल याचं उत्तर आणि आम्ही घेतलेला निर्णय हा योग्य आहे हे या मतदानाच्या माध्यमातून दिसणार आहे.
दक्षिण मध्य मुंबईच्या लढतीत धारावीतील मतदारांचा कौल निर्णायक ठरणार आहे. महायुती सरकारने धारावी पुनर्विकास योजनेला मंजुरी दिली आहे, तर या पुनर्वसन प्रकल्पाला ठाकरे गटाकडून विरोध केला जातोय.
मुंबईचे चित्र दाखवायचं असेल तर लँडमार्क म्हणून Gateway of India, Marine Drive सारखे नेहमीच दृश्य दाखवले जातात, पण या शहरात अजून एक लँडमार्क आहे, त्याला धारावी म्हणतात. आणि धारावी मुख्यतः या निवडणुकीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा बनला आहे.
कधी नव्हे ते पहिल्यांदाच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे एकाच मंचावर आलेत. मात्र मोदी आणि राज यांच्या सभांमुळे महायुतीला मुंबईकरांचा कौल मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Raunak Kukde, NDTV Marathi, Mumbai.